नमस्कार, P M CREATORS या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला मोत्यांचा हा छल्ला कसा बनवायचा आहे तो सांगणार आहे. हा अतिशय सुंदर असा छल्ला आहे. आता हा कसा बनवायचा ते मी आपल्याला ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर हा छल्ला बनवण्यासाठी मी इथे हे सहा नंबरचे क्रीम कलरचे मोती वापरलेले आहेत. त्याचबरोबर हे चार नंबरचे हिरवे मोती वापरलेले आहेत. हे असं हुक मिळतं छल्ल्याचं, हे हुक मी इथे वापरणार आहे. त्याचबरोबर हा पाच नंबरचा तंगूस, कात्री आणि सुई एवढं साहित्य हा छल्ला बनवायला आपल्याला लागणार आहे. चला तर मग हा छल्ला कसा बनवायचा ते आपण बघूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिल्यांदा सुईमध्ये मी ही क्रीम कलरचे आठ मोती असे ओवून घेतलेले आहे आणि त्याच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये दोन क्रीम कलरमध्ये एक हिरवा मोती असा टाकलेला आहे. म्हणजे हे एक हे आठ हिरवे मोती आहेत आणि आठ क्रीम कलरचे मोती आहेत. असे हे सोळा मोती मी ओवून घेतलेले आहेत. आता इथे जी मी गाठ मारली आहे त्याच्या शेजारचा हा जो हिरवा मोती आहे त्याच्यातून मी अशी सुई काढून घेतली आणि हा आपला एक गोल तयार झाला. आता ह्या हिरव्या मोत्यात मी सुई घेऊन येते पुढच्या. इथे आपण तीन हिरवे मोती घ्यायचेत, एक, दोन आणि तीन. तीन हिरवे मोती घेतले. आता या हिरव्या मोत्यामध्ये डावीकडे आपला तंगूस आहे, त्याच हिरव्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे आपण सुई काढून घ्यायची अशी. म्हणजे या हिरव्या मोत्यावरती आपला एक चौफुला तयार झालेला आहे. आता या पांढऱ्या मोत्यात सॉरी या क्रीम कलरच्या मोत्यातून सुई पुढे घ्यायची आणि हिरव्या मोत्यात पुढच्या घ्यायची आहे. इथे परत तीन हिरवे मोती घ्यायचेत.
तीन हिरवे मोती घेतले. परत सेम डावीकडे तंगूस आहे त्याच हिरव्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे तंगूस काढून घ्यायचा आहे. पुढच्या क्रीम कलरच्या मोत्यातून पण आणि ह्या तिसऱ्या हिरव्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. म्हणजे आता ह्या हिरव्या मोत्यावर दुसऱ्या आपला असा हा चौफुला तयार झालेला आहे. आता परत तीन हिरवे मोती घ्यायचे. हे तीन हिरवे मोती घेतले. परत डावीकडे तंगूस आहे त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर हा पुढचा क्रीम कलरचा मोती आहे आणि हा चौथा हिरवा मोती आहे. या सगळ्यातून अशी ही सुई आपण काढून घ्यायची पुढे. आता इथे असा आपला तिसरा हिरवा चौफुला तयार झाला आहे. असं प्रत्येक हिरव्या मोत्यावरती एक एक चौफुला आपण तयार करून घ्यायचा आहे. हे असे गोल आपलं फूल तयार झालेलं आहे. प्रत्येक हिरव्या मोत्यावरती एक एक चौफुला मी तयार करून घेतला आहे आणि हे क्रीम कलरचे मोती सोडून दिलेले आहेत. आता या क्रीम कलरच्या इथे ह्या मोत्या हिरव्या मोत्या तर डावीकडे आहे तंगूस, त्यामुळे क्रीम कलरच्या मोत्यातून आणि ह्या हिरव्या मोत्यातून मी सुई काढून घेतली. त्याचबरोबर हा हिरवा मोती आहे टोकाचा, त्याच्यातून पण मी सुई काढून घेतलेली आहे. इथे आता हा एक क्रीम कलरचा मोती, एक हिरवा मोती आणि हा परत एक क्रीम कलर असे हे तीन मोती घेतलेले आहेत. आता हा हा दुसरा जो हिरवा चौफुला आहे त्यातल्या टोकाच्या टोकाचा हिरवा मोती आहे त्याच्यातून मी उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. परत सेम एक क्रीम, एक हिरवा, एक क्रीम असे तीन मोती घेतले. पुढच्या हिरव्या चौफुल्यातल्या टोक्याच्या मण्यातून सुई काढून घेतली उजवीकडून डावीकडे. परत एक क्रीम, एक हिरवा आणि हा एक क्रीम, असे तीन मोती घेतले. परत ह्या हिरव्या चौफुल्यातून टोकाच्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. अशा प्रकारे ही पूर्ण ओळ आपण अशीच हे तीन तीन मोती घालून ही पूर्ण ओळ बनवून घ्यायची आहे. तर ही आपली पुढची ओळ अशी तयार झालेली आहे. आता हा जो आपण मधला म्हणजे एक क्रीम, एक हिरवा आणि एक क्रीम असे मोती घेतले, त्यातला हिरवा जो मोती आहे त्याच्यामध्ये मी तंगूस आणलेला आहे. आणि इथे आता आपण परत चौफुले तयार करायचे आहेत हिरव्या मोत्यांनी, म्हणजे तीन हिरवे मोती घ्यायचे आहेत, एक, दोन आणि तीन. तीन हिरवे मोती घेतले. परत त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घेतली. हिरव्या मोत्यावर हा एक चौफुला आपला तयार झालेला आहे. आता हा पुढचा क्रीम कलरचा मोती आहे त्याच्यातून हा हिरवा मोती आहे त्याच्यातून आणि ह्या पुढच्या अजून क्रीम कलरच्या मोत्यातून ह्या मधल्या हिरव्या मोत्यामध्ये आपण सुई घेऊन येणार आहोत. इथे परत तीन हिरवे मोती घ्यायचे, एक, दोन आणि तीन. तीन हिरवे मोती घेतले. परत सेम हा आपला दुसरा चौकोन हिरव्या मोत्यांचा तयार झाला. परत एक, दोन, तीन आणि ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. एक, दोन आणि तीन आणि हा मधला हिरवा. इथे परत तीन हिरवे मोती आणि असाच चौकोन तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा या सहा हिरव्या मोत्यांवरती असेच हे दोन जसे चौकोन तयार करून घेतले तसे चौकोन तयार करून घ्यायचे. हे असे सगळ्या हिरव्या मोत्यांवरती हे चौकोन मी तयार करून घेतलेले आहेत. आता ह्या मोत्या हिरवा जो मोती आहे तिथे डाव्या साईडने आपला तंगूस आहे, तर ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची, हिरव्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. परत हा पुढचा क्रीम कलर आहे त्याच्यातून पण सुई काढून घ्यायची अशी. आणि हा जो हा इकडच्या चौकोनचा हा जो हिरवा मोती आहे त्याच्यातून पण सुई वरच्या दिशेने मी काढून घेतलेली आहे. आता इथे परत एक क्रीम, एक हिरवा आणि हा एक क्रीम असे तीन मोती घ्यायचे. आणि इकडचा हा जो चौकोन आहे त्यातला हा जो मोती आहे याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. आता परत ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची, या हिरव्या मोत्यातून काढून घ्यायची, या क्रीम कलरच्या मोत्यातून काढून घ्यायची. आणि आता हा हिरवा मोती आहे ना हा सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या क्रीम कलरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि असं हे ओढून घ्यायचं. परत ह्या हिरव्या मोत्यातून पण सुई उजवीकडे काढून घ्यायची. आता इथे परत आपण तीन हिरवे मोती घ्यायचे आहेत, एक, दोन आणि तीन. हे तीन हिरवे मोती घेतले. परत त्याच मोत्यातून डावीकडून उजवीकडे मी सुई अशी ही काढून घेतली. परत ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून सुई खालच्या दिशेने आणि आता हा हिरवा मोती सोडून द्यायचा आणि डायरेक्ट ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी, हिरव्या मोत्यातून नाही घ्यायची या. आणि हे असं ओढून घ्यायचे पक्का, म्हणजे हे असे एकमेकांना चिकटले जातात. आता परत या सगळ्या मोत्यांमधून सुई काढून घ्यायची अशी.
ह्या मोत्यातून, या हिरव्या मोत्यातून, परत ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून आणि हा इकडचा हा जो चौकोन आहे त्यातल्या ह्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. आता इथे परत ह्याच्यासारखेच तीन मोती ओवून घ्यायचे, एक क्रीम, एक हिरवा आणि हा एक क्रीम. आता परत या हिरव्या मोत्यातून इकडचा म्हणजे ह्या या चौकोनातल्या ह्या मोत्यातून आपण वरच्या दिशेने सुई काढून घेतली. आता हा जो चौकोन आहे त्यातल्या ह्या मोत्यातून हिरव्या वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. परत इथे असे हे चार मोती आलेले आहेत. आता परत सेम करायचे आपण, ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची, परत या हिरव्या मोत्यातून सुई काढून घ्यायची, परत ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून वरती सुई काढून घ्यायची आणि आता हा हिरवा मोती सोडून द्यायचा आणि त्याच्या वरच्या ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी. या हिरव्या मोत्यातून नाही घ्यायची काढून आणि हे असं व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे चारही मोती असे लांब लांब दिसत आहेत तर ते असे जवळ दिसायला पाहिजे म्हणून. परत यामधल्या हिरव्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे परत तीन मोती घ्यायचेत आणि असा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. एक, तीन मोती घेतले, त्याच मोत्यातून सुई अशी काढून घेतलेली आहे.
आणि आता पुढच्या ह्या परत क्रीम कलरच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी वरून खालच्या दिशेने. आता इथला हा जो हिरवा मोती आहे हा पण सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या क्रीम कलरच्या मोत्यातूनच सुई अशी काढून घ्यायची आहे. हे असं चारी ओढून घ्यायचे आणि परत आता ह्या हिरव्या मोत्यातून काढून घ्यायचे. या हिरव्या मोत्यातून हे असं चांगल्या पद्धतीने ओढून घ्यायचं, म्हणजे हे असे दोन्ही मणी हे असे चिकटले जातात आणि हा चौकोन छोटा होतो. परत सेम ह्या मोत्यातून सगळ्या मोत्यातून इथे आणायचं आणि परत हे असंच विणायचं आहे. हे असं पूर्ण ही ओळ अशीच विणून घ्यायची आहे. आता हे आपलं फूल पूर्ण झालेलं आहे आणि मी हा जो एक चौकोन आहे त्यातल्या ह्या टोकाच्या मोत्यामध्ये आता सुई आणलेली आहे, तंगूस घेऊन आलेली आहे. आता इथे आपण परत आता एक क्रीम, एक हिरवा, एक क्रीम, एक हिरवा, एक क्रीम, एक हिरवा आणि हा एक क्रीम, असे सात मोती घेतलेले आहेत. क्रीम हिरवा, क्रीम हिरवा, क्रीम हिरवा, क्रीम. आता परत त्याच मोत्यातून उजवीकडून डावीकडे मी ही सुई अशी काढून घेतली. आता ह्या मोत्यातून हिरव्या मोत्यात यायचं इथल्या. इथे परत तीन हिरवे मोती घेऊन आपण चौकोन तयार करणार आहोत. दोन आणि तीन, तीन हिरवे मोती घेतले. परत त्याच मोत्यातून सुई विरुद्ध दिशेने काढून घ्यायचे म्हणजे इथे साईडला पण हा एक असा आपला चौकोन तयार होतोय. परत ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून ह्या हिरव्या मोत्यात सुई आणायची. आता परत आपण तीन हिरवे मोती घेणार आहोत. तीन हिरवे मोती घेतले, परत सेम त्याच मोत्यातून आणि पुढच्या क्रीम कलरच्या मोत्यातून सुई काढून घेतली. आता इथे वरती हा एक चौकोन तयार झाला. परत ह्या हिरव्या मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. इथे पण आता हे तीन मोती घ्यायचे हिरवे आणि चौकोन तयार करून टाकायचं आहे. असं झालं. आता ह्या पूर्ण मोत्यातून सुई फिरवून ह्या टोकाच्या मोत्यात घेऊन यायची आपल्याला. इथे आपलं आता हे पूर्ण झालेलं आहे डिझाईन. फक्त आता ते छल्ल्याचं हुक अडकवण्यासाठी आपल्याला रिंग तयार करून घ्यायची मोत्यांची. या मोत्यात वरच्या आता मी सुई आणलेली आहे. आता इथे मी हे आठ हिरवे मोती ओवून घेतलेले आहेत आणि आता परत त्याच मोत्यातून सुई काढून घेतली आहे. आणि आता ह्या मोत्यातून मी ह्या चारच मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घेतलेली आहे. आणि आता इथे हे हुक मी अडकवणार आहे असं. आणि परत ह्या पुढच्या मोत्यांमधून पण मी सुई काढून घेणार आहे. अशाच प्रकारे थोडं दोन तीन वेळेला आपण असं करून घेऊया, म्हणजे ही रिंग इथे फिट्ट बसेल.
इथे मी असे चार फेरे मारून घेतले तंगुसचे आणि आता परत ह्या हिरव्या मोत्यातून चारही हिरव्या मोत्यातून सुई खालच्या दिशेने काढून घेणार आहे. आणि आता इथे हे बंद करून टाकणार आहे. आणि असंच एक दोन तीन मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि तंगूस तोडून द्यायचा आहे. परत एक इथे गाठ मारून घेतली आणि आता इथे मी हा तंगूस तोडून टाकते. अशा प्रकारे हे आपला छल्ला हा सुंदर असा छल्ला तयार झालेला आहे. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून मला सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.